अगोदरचा व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण होणार नाही, जास्त मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी तिथेच व्हिडिओ थांबवला होता. तर आता इथे मी पूर्ण ड्रम भरून तांदूळ साफ करून घेतलेले आहेत. तर यामध्ये जास्त कचरा नव्हता, थोडासाच निघालेला आहे. आणि एक इथे माझं पोतं संपूर्ण झालेलं आहे निवडून आणि इथे मी थोडंसंच निवडलेलं आहे कारण ड्रममध्ये एवढीच जागा होती. तर आता हे बाकीचं मी ठेवून देते आणि आता 10-15 मिनटं आराम करणार आहे आणि त्यानंतर मग मी ब्लाऊज एक शिवायचे तर तो शिवून घेणार आहे. आपण जे बोरिक ॲसिड आणलेले आहे तर ते मी मेडिकलमधून आणलेलं आहे आणि मेडिकलमध्ये इंजेक्शन देखील मिळतं, तर ते जरी यामध्ये ठेवलं तरी यामध्ये किडी किंवा पाखरं होत नाहीत. आता ड्रमला मी व्यवस्थित झाकण लावून घेते. ते लॉक सिस्टम आहे तर व्यवस्थित लॉक होऊन जातं हे. आता हे लॉक झालेलं आहे. आता हे संपूर्ण मी साफ करून घेते आणि 10-15 मिनटं आराम करून झाल्यानंतर मग ब्लाऊज शिवायला बसते. आता इथे पाहू शकता 3:30 वाजलेले आहेत आणि आता 10-15 मिनटं आराम करून झाल्यानंतर एक ब्लाऊज माझा शिवून होईल, कारण 5 वाजेपर्यंत मी मशीनवर बसू शकते. त्यानंतर पुन्हा मग मुलींना ट्युशनला वगैरे सोडावं लागतं. आता चार्वी गेलेली आहे, कॉम्पिटिशन आहे एका क्लासमध्ये, तर तिथून गेली 2:30 वाजता आणि ती 6-6:30पर्यंत येईल, तर तिला तसंच मी ट्युशनला सोडणार आहे आणि त्यानंतर मुलींना मग घेऊन येईल 8 वाजता. तर आता इथे सर्व माझं झालेलं आहे, थोडा आराम करते आणि मग त्यानंतर भेटते तुम्हाला. मगाशी उठली, त्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि ब्लाऊज शिवायला बसली, कारण हा ब्लाऊज मला द्यायचा कस्टमरचा आहे आणि अस्तरचा ब्लाऊज आहे, साधा सिंपल होता म्हणून इथे माझा पाऊण तासामध्येच ब्लाऊज झालेला आहे. तर आता वाजलेत 4:45 आणि आता उठते आणि पहिले चहा ठेवते, कारण उपवास आहे, थोडं फ्रेश वाटेल चहा पिल्यानंतर आणि पुन्हा मला मग 5:30 वाजता जावं लागणार आहे. तर आता इथं सर्व आवरलेलं आहे माझं काम. आता जाते चहा ठेवायला किचनमध्ये. आता इथे एका बाजूला मी माझ्यासाठी ठेवलेला आहे चहा, तो नुसता दुधाचाच ठेवलेला आहे आज, त्यामध्ये पाणी वगैरे मी बिलकुल पण टाकलेलं नाही आहे. आणि इथे खिचडी आहे साबुदाण्याची, तर तीच मी आता ओवीसाठी आणि चारवीसाठी डब्यामध्ये घेऊन जाणार आहे. मग अशी चारवीला म्हणाली खिचडी घेऊन जा पाटी, तर म्हणाली नको तुझा उपवास आहे तू खा चहाबरोबर. आता मी काय चहाबरोबर खिचडी खाणार नाही आहे, नुसता चहा घेणार आहे. आणि त्याबरोबर आहे ना रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी म्हणून मी इथे फरसबी काढून धुवून ठेवलेली होती, तर ती आता बारीक चिरून घेते. आणि वाटणामध्ये ॲक्च्युली मला करायची होती फरसबीची भाजी, परंतु मिक्सर व्यवस्थित फिरत नाही आहे, तर वाटण काय त्यामध्ये होणार नाही व्यवस्थित. तर मी आता याच्यामध्ये मिरची टाकणार आहे, हिरव्या मिरचीवर मी फरसबीची भाजी बनवणार आहे. तर ही रेसिपी तुमच्याबरोबर देखील शेअर करणार आहे. तर आता मी चहा घेते, फरसबी कापून घेते आणि त्यानंतर मग चारवी ओवीला ट्युशनला सोडते आणि आल्यानंतर मग मी स्वयंपाक करणार आहे. आता दररोजचीच कामं असतात, पण घाई गडबड असतेच माझी कामामध्ये. आता एक काम झालं की दुसरं काम चालूच असतं.
मुलींना सोडून यायच्या अगोदरच मी फरसबी कट करून ठेवली होती, तर आता स्वयंपाक करायला मला सोपं जाईल. आता इथे लावलेलं आहे मी डाळ भाताचा कुकर आणि आता एका बाजूला घालते फरसबीची भाजी. तर फरसबीमध्ये मी बटाटा घालणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि वाटण न घालता खूप छान होते फरसबीची भाजी. वाटण घातल्यानंतर बरेचदा आहे ना फरसबीची भाजी थोडी गोड लागते, तर बरेच लोकांना फरसबीची भाजी वाटण घातल्याने आवडत नाही. आणि ज्या पद्धतीने मी आता ही भाजी करणार आहे तर अगदी झटपट होणार आहे आणि टिफिनसाठी सुद्धा द्यायला खूप सोपी भाजी आहे. तर चला आता ही मी बनवायला घेते आणि तुम्हाला पण दाखवते. फरसबी पुन्हा एकदा मी धुवून घेतलेली आहे पाण्यामध्ये आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची. तर मिरच्या मी इथे साधारण 3 ते 4 घेतलेल्या आहेत, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा लहान होता म्हणून मी इथे 1.5 कांदा वापरत आहे. तर सर्व आपल्याला यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि हे सर्व आपण आता बारीक करून घेणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी इथे 2 ते 2.5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर चॉपरमध्ये आपण जे केलं होतं बारीक कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची, तर ती टाकून घेऊयात. गॅस आपण मंद ठेवूयात आणि त्यावरती व्यवस्थितच याला परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला गेला आहे तर त्यामध्ये आता घालूयात आपण थोडी हळद, त्यानंतर फरसबी आणि यामध्येच घालूयात चवीनुसार मीठ. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात यामध्ये फरसबी. फरसबी शिजायला थोडा टाइम जास्त लागतो म्हणून आपण फरसबी 1-2 मिनिटं पहिले शिजवून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये बटाटा घालणार आहोत. आता यावरती झाकण ठेवून घेते, 2-3 मिनिटांनंतर मग बटाटा टाकणार आहोत. तर फरसबी आपण पूर्णपणे वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामध्ये आपण एक थेंब देखील पाणी टाकणार नाहीयेत. 1-2 मिनिटं झालेले आहेत तर आता आपण झाकण काढूयात.
आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बटाटा. तर इथे मी छोट्या छोट्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. एक मोठा बटाटा घेतला आहे मी इथे. बटाटा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे पाहू शकता थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे भाजीला. तर या पाण्यामध्येच आता ही भाजी पूर्णपणे आपली शिजणार आहे. या पद्धतीने भाजी केली तर खूपच छान लागते. तुम्ही देखील एकदा तरी करून बघा या पद्धतीने आणि तुमची भाजी कशी होते हे मला नक्की सांगा. यावरती झाकण ठेवते आणि गॅसची जी फ्लेम आहे तर ती आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला पूर्णपणे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे वाफेवरच ही भाजी आपली शिजणार आहे. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, तर पुन्हा आपण झाकण काढूयात आणि भाजी चेक करूयात. पुन्हा याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने भाजी व्यवस्थित आपली शिजली जाईल. तर नेहमी आपल्याला या पद्धतीनेच झाकण काढल्यावर भाजी परतवून घ्यायची आहे. तर आता पुन्हा यावरती झाकण ठेवूयात. अशाच पद्धतीने 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं, भाजी परतायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं. ही प्रोसेस आपल्याला भाजी शिजेपर्यंत फॉलो करायची आहे. तर आता इथे मी भाजी ठेवलेली आहे आणि नंतर पुन्हा 2-3 मिनिटं झाल्यावर झाकण काढून चेक करणार आहे. 20 मिनिटं झालेले आहे भाजी घालून. तर आता आपण चेक करूयात भाजी झाली की नाही. बटाटा इथे व्यवस्थित शिजलेला आहे आणि फरसबी देखील. आणि गॅस बंद करून घेऊयात. कोथिंबीर देखील यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे फरसबीची भाजी इथे तयार झालेली आहे. त्यावर त्याचं झाकण ठेवून देते. एका बाजूला मी वरण देखील घातलेलं आहे फोडणीसाठी, तर वरण देखील होत आलेलं आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला फरसबीची भाजी कशी बनवायची ते दाखवलेले आहे. तर आवडली असेल तर रेसिपीसाठी एक लाईक आणि शेअर नक्की करा. तर आता मुलींची वाट बघते, कारण मुलींना घ्यायला मला जावं नाही लागणार आहे. मिस्टर येताना त्यांना घेऊन येणार आहेत. तर आता थोडंसं काम आहे भांड्यांचं, तर ते आवरून घेते. स्वयंपाक तर सर्व तयार झालेला आहे आणि मिस्टर आले तर ते येताना स्वीट घेऊन आलेले आहेत. काय आहे त्यामध्ये?
गेस. मी पहिल्या ट्राय मध्ये गेस केलता.
ही टोपी. <laughs> चार्वी जिथे कॉम्पिटिशनला गेली होती तर तिथे तिला कॅप दिलेली आहे ना चार्वी?
मम्मा,
दाखव काय.
your favourite, your favourite.
Gulabjam.
Gulabjamun, rasgulle.
मग तिला माहिती आहे बघ. <laughs>
ते मी पहिल्या ट्राय मध्ये गेस केलं.
चम्मा.
ब्लाऊज ना ओवीला ना?
तो माझा आहे.
गेल्या वर्षी चारवीला शिवलेला होता ना.
काम मला परफेक्ट करते ना तर मग मला
कधीतरी.
मस्त. बघू रसगुल्ले बाबा डेअरीवरून आणले ना.
That's my मम्मी, ये तेरा, ये मेरा.
आम्हा
आणि ओवीला काय मग?
मेरा ये
Weight loss, weight loss.
हा
it is mine.
हा,
Mummy, हे पण सायचे.
वा. चौकच्या इथे जी बाबा डेअरी आहे तर तिथे मिळतात छान असे रसगुल्ले.
Can I eat?
Eat करण्याआधी फक्त एक मला सांग, वरणाची टेस्ट घे, त्यात मी मीठ टाकलंय की नाही थोडंसं मला डाऊट आहे.
टाकते तू नेहमी छानच बनवते, त्याच्यात काय एवढं वेगळी गोष्ट नाही मम्मा.
थांब, गरम असेल तर चमचा घे. थांब, धर धर, थांब मी देते, थांब धर. हे घे चमचा, हे घे थोडे डिशमध्ये घे.
अरे मग
नाही नाही, अजिबात नाही.
नाही आहे ना मीठ? वाटलंच होतं मला. टाक आता आणि गरम करू दे मला.
किती हाफ?
नको हाफ नको, थोडं जास्त टाकायला लागेल. तर मीठ हा बरं टाक. टाक तेवढं.
Mix mix stir stir yes.
Mister आल्याबरोबर त्यांना काम लावलं आहे आता मिक्सरचं. आणि मग मला चटणी वाटायची आहे, कारण फरसबीची भाजी, वरण भात आणि आता गोड आणले तर ते तर आहेच, त्याचबरोबर पापड देखील तळणार आहे ते. आणि आता चटणी करते. तर मीठ विसरली होती मी याच्यामध्ये वरणामध्ये टाकायचं, तर टेस्ट पण करू शकत नव्हतं, म्हणून आता चारवीला सांगितलं, तर त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा आता त्याला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मिक्सर ठीक करून झाल्यानंतर एवढी चटणी मी वाटलेली आहे. आमचं दोघांचं पण इथे जेवण करून झालेलं आहे आणि ओवी चारवी अजून जेवत बसलेत. ओवीने घेतला गुलाबजामुन आणि त्यानंतर रसगुल्ला, आणि चारवीने रसगुल्ला खाल्ला ना. चारवी कसा होता?
ते पण एवढा एवढा
टेस्टी,
आणि भाजी कशी झाली ग फरसबीची,
चांगले झाले.
आवडली का?
हो,
मला तर खूप आवडलं.
तू संपवली ताटामध्ये पण नाही. घे, अजून आहे ना थोडी शिल्लक आहे थोडी, घे.
पाहिजे.
तुला पाहिजे असेल का?
आज थकली का ओवी? नाही थकली?
डान्स पण केला साडीवर.
साडीवरती डान्स केला, घरामध्ये पण केला होता
काय
डान्स.
स्कूलवरती, स्कूलचा
स्कूलमध्ये कोणता केला?
महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राचा.
अरे ना, इंडिपेंडन्स.
आणि चारू, तुझा जो सॉन्ग होता त्याचं काय झालं? स्कूलमध्ये म्हणाले ते
थर्ड नंबर.
थर्ड नंबर.
मला फर्स्ट नंबर आला क्लासरूम मध्ये,
अरे वा. कशामध्ये?
ते साऊथ इंडियन करून.
साऊथ इंडियन मध्ये फॅशन कॉन्टेस्ट.
टीचरला दाखवायचं पण होतं का कोणतं फूड नेलं ते?
हा, आणि भूमीने जॅम पण केला, भूमीने दही आणलेले.
तू दाखवलं का टीचरला? दिला का खायला? खाल्ला टीचरने?
टीचरला छान झालंय.
आवडलं का डोसा?
आता उद्या जो पीठ राहिलं त्याचं उद्या उत्तप्पा बनवणार आहे मी.
उत्तप्पा नाही, अप्पे.
अप्पे. अप्पे नाही बनवत.
आप्पे पण बनतात. हा, त्या पिठापासून बघ आप्पे पण बनवता येतात, उत्तप्पा पण बनवता येतं, इडली पण बनवता येते आणि डोसा पण.
इडली. चालतं.
पण
चार प्रकार बनवू शकतो
पण
डोश्यावर जाड पीठ लागतं.
आपण.
मेंदू वड्याने काय ना बनवते?
मेदूवडा ना, मेदूवडा फक्त उडीद डाळ वापरून बनवतात. आवरलं झालं का तुझं? झालं जेवण? आवर चल लवकर. आता झोप पण यायला लागले.
लॉलीपॉप.
चला, आज भरपूर काम झालं. वाजले किती? 10:30 होत आले. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करूयात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत bye bye.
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 Meet you in the next video. Bye bye.